बाबासाहेबांना प्रेरणास्थानी ठेवून विद्यार्थ्यांनी नवनवीन क्षेत्रात प्रावीण्य मिळवावे, प्रवक्ते संतोष पाटील. विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती चांदणी चौक, अप्पा कासार झोपडपट्टी, माळी थिएटरजवळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक ठिकाणी साजरी करण्यात आली. यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेला माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की आज या चांदणी चौक परिसरात अण्णाभाऊ साठे स्मारक ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर केंगार यांनी सामाजिक भान ठेवून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असतात. यावेळेला त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोबरोबर छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महापुरुषांच्या फोटोज पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याची सुरुवात इथून झाली, त्यामुळे हा नवीन उपक्रम आहे. तसेच या भागातील गोरगरीब घराण्यातील मुलांना चांगले शिक्षण द्यावे. तसेच पालकांना कितीही अडचणी आल्या तरी मुलांना शिक्षणासाठी काहीही कमी पडू देऊ नका. एक वेळ तुम्ही जेवण करू नका, देवाला नारळ फोडू नका, बकऱ्याचा बळी देऊ नका, परंतु मुलांना शिक्षण देताना कुठंही कमी पडू नका. त्यांच्यावर चांगले संस्कार करा आणि मुलांना भविष्य काळातील उत्तम नागरिक बनवा. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कायम प्रेरणास्थानी ठेवून मुलांनी अभ्यास करावा आणि जीवनात वेगवेगळ्या टप्प्यांवरती प्रावीण्य मिळवावे, यश संपादन करावे, असं मनोगत माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांनी जयंतीच्या वेळेला केले. यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते शाळेत जाणाऱ्या मुले व मुलींना वह्या, पुस्तके, पेन, खोडरबर व इतर शालेय साहित्य देऊन मुलांना शिक्षणासाठी प्रेरित केले. यावेळेला या भागातील गोरगरीब मुलांना मदत करणारे व त्यांच्या मदतीला धावून जाणारे ज्ञानेश्वर केंगार यांनी सर्वांचं स्वागत करून सत्कार केला. यावेळेला आमसिद्ध कट्टीमणी, महावीर पाटील, बाबा वाडीकर, मारुती ऐवळे, आदर्श केंगार, विश्वजित पाटील, गजानन मोरे, गोटू सूर्यवंशी सर व इतर अनेक जण उपस्थित होते.
दुसरं कोणातर उभा राहिली.
हा, चालू करा. हा सर.
आज विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 14 एप्रिलला 134वी जयंती. या ठिकाणी आज आप्पा कासार झोपडपट्टी या ठिकाणी.
आणि ज्ञानेश्वर केंगार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बाबासाहेबांचं छोटंसं स्मारक आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा या पुतळा म्हणजे जो फोटो आहे, फोटोला पुष्पहार करून अभिवादन केलेलं आहे. याचबरोबर या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्री फुले, अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज यांच्या या पुतळ्याला, यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करतोय की आजच्या या जयंतीनिमित्तानं की ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या घरात लाईट नव्हती, त्यांनी रस्त्यावरच्या लाईट खाली अभ्यास करून एक विद्वत्ता, विज्ञान घेतले आणि त्या पद्धतीने अभ्यास करून त्यांनी खूप मोठे वकील होऊन भारताचे संविधान लिहिले. त्याच पद्धतीने आपल्या या परिसरातील विद्यार्थ्यांना, पालकांना मी सांगू इच्छितो की आपल्या आत्ता सध्या तर सगळीकडे लाईट आहे, त्यावेळी लाईट नसताना सुद्धा बाबासाहेब शिकले. आपली लाईट असताना, सुखसोयी असताना मुलांना तुम्ही शिकवा चांगलं, बाबासाहेबांप्रमाणे मुलं घडवा. एक वेळ नारळ फोडू नका, देवाला जाऊ नका, परंतु आपल्या मुलांना वह्या पुस्तकं देऊन त्या ठिकाणी त्यांना शाळेमध्ये शिकतात की नाही, रोज अभ्यास घ्यायचा, घरात येऊन दारू वगैरे पालकांनी न पिता मुलांवर चांगले संस्कार करावे, अशी या ठिकाणी मी आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं या काही गोष्टी जरी आपण अवलोकन केलं किंवा त्या आपल्या लक्षात घेतल्या किंवा त्याचा अभ्यास केला तरी हे अगदी बाबासाहेबांना म्हणजे कुठंतरी त्यांच्या थोडंसं पोच पोहोचू घेतले असं वाटेल. असं करून मी परत एकदा बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करून या ठिकाणी सर्वांनी भविष्यात चांगलं व्हावं. जय भीम. जय.